न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
महाराष्ट्र शासन व वीज कंपनी प्रशासनाने महावितरण, महापारेषण व महानिर्मिती कंपनीतील कंत्राटदारांवर होणाऱ्या प्रशासकीय खर्चात कपात केल्यास दरवर्षी सुमारे 2 अब्ज 32 कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत पडू शकतात. यासाठी कंत्राटदार बाजूला करून कंत्राटदार विरहित रोजगार द्यावा, पगारात वाढ करावी व वयाच्या 60व्या वर्षीपर्यंत रोजगार द्यावा या अन्य महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्यांसाठी 9 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यात वीज निर्मिती केंद्र व वितरण ऑफिसवर क्रमबद्ध आंदोलन सुरू आहे. आज पाचव्या टप्प्यात राज्यभर कामगारांनी उत्साहात 2 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू केलंय. कल्याणमध्ये महावितरणच्या तेजश्री या कार्यालयाबाहेर या कंत्राटी कामगारांनी 2 दिवस काम बंद करत निदर्शनं केली. कामगारांच्या मागण्या मान्य न केल्यास 5 मार्चपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कामगारांनी दिलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.